नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि अत्यंत धक्कादायक निकाल लागलेला आहे आणि मुख्यमंत्री कोण यासाठीचा कालपर्यंतचा तिढा एकनाथ शिंदेने आज मोकळा केलेला आहे. मग आता देवेंद्र फडणवीस होतील का विनोद तावडेंसोबत झालेली 40 मिनिटाची चर्चा यामुळे विनोद तावडे होतील. दिल्लीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या सगळ्यांची बैठक होणार आहे अमित शहांसोबत आणि मग त्यानंतर ते निश्चित होईल. आज आपण पाहणार आहोत की लातूर जिल्ह्यामध्ये मंत्रिपदासाठी मोठी स्पर्धा लागलेली आहे. संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार आणि रमेश आप्पा कराड ही तिघही रांगेमध्ये आहेत. मग मंत्रिपद कोणाला मिळेल यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. लातूर जिल्ह्यात मंत्रिपद देताना नवे मुख्यमंत्री लोकसभा निवडणुकीत या नेत्याचं योगदान काय होतं त्याचं प्रगती पुस्तक निश्चितच तपासतील यात शंका नाही. परंतु आता सर्व मतदारांना लातूरमध्ये उत्सुकता राहिलेली आहे की लातूर जिल्ह्याचं मंत्रिपद, जिल्ह्यामध्ये मंत्रिपद कोणाला मिळेल, या तिघांमध्ये स्पर्धा आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर लातूर जिल्ह्यात भाजप युतीने जोरदार कमबॅक केलेला आहे. जिल्ह्यातील 6 पैकी 5 विधानसभांच्या जागा जिंकत महायुतीने महाविकास आघाडीला जोर का झटका, धीरे से लगे जे म्हणतो आपण तसा जोराचा झटका दिलेला आहे. लातूर ग्रामीणमध्ये भाजपचे रमेश आप्पा कराड हे जॉईंट किलर ठरलेले आहेत. काँग्रेस महाविकास आघाडीच्या धीरज देशमुख यांचा पराभव करत त्यांनी गडीला हादरा दिलेला आहे. लातूर शहर मतदारसंघात अमित देशमुख यांनी कसाबसा विजय मिळवलेला आहे, कारण अर्चनाताईंनी सुद्धा अत्यंत टफ अशी फाईट लातूर शहरातून अमित देशमुखांना दिलेली आहे, कडवी झुंज दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीत निलंगा मतदारसंघातून काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना मताधिक्य मिळाल्यापासून इथे काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. पण संभाजी पाटील निलंगेकर वेळी सावध झाले आणि त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत चौथ्यांदा विजय मिळवलेला आहे. लोकसभेला धाराशिव जिल्ह्यात येणाऱ्या औसा विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांचे लाडके अभिमन्यू पवार दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आणि मग आपण पाहतो की लातूरमध्ये 5 जागा महायुतीने मिळवलेल्या आहेत. याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी अभिमन्यू पवार यांची पाठ थोपटत त्यांचं अभिनंदन देखील केल्याचं आपण ऐकतो आहोत. राज्यात मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. अशा वेळी आता ते काय होईल माहिती नाही. विनोद तावडेंशी चर्चा चालू आहे, मराठा चेहरा म्हणून येईल का काय हे माहिती नाही. पण अशा वेळी त्यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात जर समजा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर त्यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळामध्ये आपली वर्णी लागावी यासाठी संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार आणि आता रमेश कराड यांनीही प्रयत्न सुरू केल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे धीरज देशमुख यांचा पराभव करत कराड यांनी भाजपला मोठं यश लातूर जिल्ह्यात मिळवून दिलेलं आहे. त्याचं बक्षीस मंत्रिपदाच्या रूपात आपल्याला मिळावं अशी अपेक्षा ते बाळगून आहेत. तर 2014मध्ये राज्यात फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात मंत्री राहिलेल्या संभाजी पाटील निलंगेकर यांना पुन्हा संधी मिळेल अशी आशा आहे. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून पायउतार झाल्यानंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा निलंगेकर यांना होती. परंतु तीन पक्षाचे सरकार असल्याने मंत्रिमंडळ विस्ताराला असलेल्या मर्यादा पाहता निलंगेकर शेवटपर्यंत वेटिंगवरच राहिले, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. आणि निलंगा विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा निवडून आल्याने मंत्रिपदासाठी निलंगेकर यांचा पहिला दावा असणार आहे. पण त्यांना औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्याशी स्पर्धा करावी लागणार आहे. कारण अभिमन्यू पवार हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके आहेत. या दोघांमधील वाद आणि ताणले गेलेले राजकीय संबंध पाहता एकाची निवड करणे जिकरीचे ठरणार आहे. या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला तर रमेश आप्पा कराडांची लॅटरी लागू शकते अशी चर्चा आहे. अर्थात लातूर जिल्ह्याला मंत्रिपद देताना नवे मुख्यमंत्री लोकसभा निवडणुकीत त्यांनी त्याचं योगदान काय होतं त्याचं प्रगतीपुस्तक निश्चितच तपासतील यात शंका नाही. पण आता लातूरमध्ये अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. पाहू आपण दिल्लीमध्ये मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री गेलेली आहेत, दिल्लीमध्ये काय चर्चा होते आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं भिजत असलेलं 4 दिवसापासूनचं घोंगडं त्यातून काय मार्ग निघतो याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विनोद तावडेंशीही अमित शहाची चर्चा झालेली आहे आणि मग ते मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे यांना पुढं आणतील का देवेंद्र फडणवीस हेच मी पुन्हा येणार म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.